सांगूनच देतो आता, हे सांगून देतो. हा उद्याच पाहुणे येऊन राहिले म्हणून हे चालले आणि तोही चालला, देतो सांगून आता उद्या सुट्टी घ्यायला लागते. चालला काय रे, निघाला काय तू?
चाललो तर काही पाहिजे होतं का? आणावं लागते का काही?
नाही रे, पाहिजे गिजे नाही मला काही. तर मी काय म्हणून राहिली, उद्या सुट्टी घे ना, सुट्टी घेऊ उद्या, आपल्या घरी पाहुणे येऊन राहिले उद्या.
पाहुणे? कोणते पाहुणे कांता?
पाय आता कोणते पाहुणे म्हणते, माझ्या भावाच्या गावचे, बाजूला राहत नाही की त्याचे. हा ते पोरगी सांगितलं नव्हतं का मी तुम्हाला, पोरगी चांगली आहे म्हटलं, शिकली आहे, चांगलं आहे. आणि त्याचं नाही मन आहे, लय दिवसापासून मागं लागले ते, निरोप निरा निरोप पाठवून राहिले. आता नारायणी मला सारखं मग विचारते ना फोन करून की कैसा येऊ कैसा येऊ म्हणून, तर बोलली काय म्हणून विचारलं काय म्हणून. चांगली पोरगी आहे ना बापा, चांगली आहे, घर गिर चांगलं आहे, सारं चांगलं आहे. हा दोघीच बहिणी आहे, एका बहिणीचं लग्न झालं, एक आहे अजून आता, तर तिच्यासाठी घेऊन राहिले. मग मी म्हटलं त्याला की या म्हटलं मग उद्या येतो म्हणे, ते उद्याच येतो म्हणे. मग मी म्हटलं बरं या म्हटलं मग, आता किती दिवस नाही नाही म्हणून मी त्याला, म्हणून मी त्याला तर उद्या बोलावलं. तर मी काय म्हणून राहिली का उद्या सुट्टी घे ना मग, काय जातं मग उद्या सुट्टीच घेऊन टाकू उद्या.
काय तर पाहुणे बोलावून राहिली तू आणि त्या काही सांगितलंही नाही. हा उद्या आता उद्या मग लगे उद्याच पाहुणे येऊन नाही राहिले आणि त्या सांगितलंच नाही. हा आता सांगून राहिली तू की उद्या पाहुणे येऊन राहिले म्हणून. नारायणनं तुला फोन केला नाही? नारायणनं मला फोन कोण नाही केला? मला कोण नाही विचारलं त्यानं? हा तुला फोन केला त्यानं की पाहुणेला घेऊन येतो म्हणून. हा थांब त्याला फोन करतो मी, विचारतो त्याला. मला मला काही विचारता विचारता की नाही काही? हा काही निरा मनानंच सुरू आहे. हा कोणती पोरगी होय काय होय तू बरं त्या पाहिली म्हणतो सर ठीक आहे, पण आता झालं ना आपलं बोलणं झालं नाही का? सांगितलं नाही का सारं तुला? आता आता तुला सारं माहिती आहे, काहून तू अशी करून राहिली का समजून नाही राहिलं मला. हा काहून अशी करून राहिली तू?
मी आता त्यानं मला फोन केला, माझ्या भावानं मला फोन केला, तर बापा तुम्हाला काय त्याचं एवढं? हा मला फोन केला त्यानं, तर माझ्या संग बोलून दिला त्यानं तो. आणि ते पोरगी मी पाहिली आहे, घर मी पाहिलंय, जाणं येणं चांगलं घर आहे त्याचं. बापा घरातलं घरच आहे ना बिलकुल, काहीच नाही म्हणजे असं पाहायची गरजच नाही तसं म्हटलं तर. हा रोजचं येणं जाणं आहे. हा माझ्या भावाला ते पोरगी चांगली माहित आहे, कामं गिमं करू लागते, सारं तिला माहित आहे. हा तिच्या माय ते माझ्या भावाची चांगल्या मैत्रिणी, म्हणून ती मलाच फोन करून राहिली. आता तुम्हाला काय सांगते एवढं? हा तर मी सांगून राहिले ना उद्या पाहुणे येऊन राहिले म्हणून. हा तुम्ही थांबा बरं बाबा, तू उद्या सुट्टी घे रे, हा जाऊ नको उद्या.
हे पाय कांता, मी तुला सांगून राहिलो, हा तू अशी बिलकुल काही करू नको. तुला सांगून राहिलो मी, ते पाहुणे घेऊन ये, तू सांग त्याला, नारायणला फोन करतो, तू नसून करत तर मी करतो. हा उद्याच लगे त्या पाहुणेला बोलावायची काही गरज नाही, थांब ना जराशी. हा मी थांब म्हणून राहिलो, काही ऐकतं की नाही तू? हा निरा मनानच करून राहिली, काय ते जिद्द लावली मला समजून नाही राहिलं, कोणता हट्टीपणा होय तुया? अहो तुला सांगून राहिलो मी, थांब ना जराशी. हा जराशी थांब तर खरं, मी काय करून राहिलो काय नाही, जरासं जरा विचार तर कर. हा निरा मनानं करून राहिली, पाहुणेला फोनही केला, बोलवून राहिली, उद्याच बोलवून राहिली लगे. हा आम्हाला बोलली नाही काही नाही, त्याला विचारलं नाही, सुट्टी घे म्हणून राहिली. अशी सुट्टी घेणं होत असते का? हा त्याला जरासं त्याला विचारलं लागत होतं, मला विचारलं लागत होतं, मग त्या पाहुणेला सांगायला लागत होतं. पहिलं सांगून दिलं त्याला या म्हणून.
नाही बी बापा बापा सांगा आता. हा काही जराशी एखादी गोष्टी मी माझ्या मनानं केली तर पाय लगेच तेवढे बोलते मला. हा नीरा बोलत राहते. आता मी काय म्हणून राहिली तर माझ्या भाऊ आहे, हा भाऊ भाऊजाई ते ना पाहिलं, आता ते भाच्याची त्याला फिकर नाही काय? चांगलीच पोरगी पाहिली असेल ना ते ना, अशी कोणतीही पोरगी पाहिजे का ते कोणाला घेऊन येतील का आपल्या घरापर्यंत?
हा चांगल्या परी राहत नाही ना मग राहते काय? दोन वर्षापासून ते मागं लागले, कैसा येऊ कैसा येऊ, किती दिवस नाही म्हणून मी त्याला, म्हणून नाही म्हटलं या म्हणून. आणि थांबा तुम्ही जरासं, तुम्ही थांबा ना, तुम्ही काय एवढे क- अंगाचं पाणी पाणी करून राहिले? काय रे बाबा, घेतो ना उद्या सुट्टी? हा सुट्टीच घे ना, काय होतं मामा मामी सारे जण राहिले, घे सुट्टी उद्या.
अशी घाई करून चालत असते का कांता? हा तू आता सांगून राहिली उद्या सुट्टी घे, उद्या पाहुणे येऊन राहिली असं आणि तसं. अहो पहिले काही जरासं बोलणं गिलणं घरात काही असते की नाही चर्चा गिर्चा? हा आम्हाला सांगणं होतं लागत की ते ते उद्या राहू दे, तू उद्या त्याला नारायणला फोन कर, पहिले फोन कर त्याला आणि सांग तू की उद्या नका येऊ म्हणून. हा जरासं विचार गिचार करू दे आणि मग सांगतो तुला.
बापा आता काय फोन गिन करायला लावता आता? आता सांगितलं ना, बरं वाटते का असं? आता या म्हटलं ना, आता येऊ नका म्हटलं, बरं वाटते का सांगा बरं मला? मी केली ना सारी तयारी, सारी तयारी केली मी घरी, सारंच आहे, काय आणायला लागत आणि काही नाही, सारं आहे घरी. हा ते तीन चार माणसं त्याचे आहे, माझा भाऊ आहे, भाऊ आहे आणि आपण घरचे. आता गाव गावात कोणाला काही सांगू नका सध्या, होऊ द्या सारं पहिले आपलं बोलणं गिलणं सारं होऊ द्या, आणि कोणालाच काही सांगू नका. आणि गावातलं आपण कोणाला काही बोलू नाही, आणि ते लोक काही दुसरे नाही आहे, आपल्या घरचे कोणी काही अजून पाहिजे नाही, आपणच लय आहे, आपण तिघं जण आहे घरचे. माझा भाऊ आहे, भाऊजाई आहे, आणि त्या पोरीचा चुलता आहे, मामा आहे, हा आणि जावई आहे, आणि बाप आहे, अजून कोण पाहिजे? बस झालं ना आता. अन- अन दुसरं म्हणजे मी काय म्हटलं त्याले का म्हटलं पोरगी घेऊन या म्हटलं. आता पोरगी काही दुसरी नाही, ते आपल्या घरचीच पोरगी आहे, घेऊन या म्हटलं तिले, ते घरगिर पाहिजे असं तसं. हा म्हणून म्हटलं यायला जरासं घरी थांब म्हटलं, उद्या सुट्टीच घे. आता त्याच्यात काय चुकलं चुकलं मला सांगा बरं, मी काय चुकलं मी?
काय बोलून राहिली कांता तू, काय करून राहिली? हा काय म्हणजे समजूनच नाही राहिलं मला काही. सरळ तू म्हणजे असं मनानं करून राहिली का जसं काही घरात म्हणजे कोणी आहेच नाही, म्हणजे आमचं काही हेच नाही आहे. हा ते ज्याचं लग्न करायचं आहे त्यालाही काही नाही, ज्याचं की तू विचार नाही करून राहिली, सारं त्या मनानं करून राहिली. म्हणजे तुला असं जसं वाटून राहिलं ना की बस बिलकुल उद्याच लग्न करून टाकतो, असं होत नसते ना. थांब ना जराशी, थांब जराशी. त्याला गेले जरासं, त्यानं काय सांगितलं? हा तुला सर माहिती आहे ना, आता सर माहिती आहे आपल्या घरात काय चालू आहे काय नाही, त्याच्या मनात काय आहे. हा तर त्यानं सांगितलं ना की थांबा म्हणून जरासं, मग सांगतो म्हणून. हा तू थांब ना जराशी, तू काय नाही एवढी घाई करून राहिली? हा तू म्हणजे कहून असं करून राहिली काय एवढं तुझ्या काय मला समजून नाही राहिलं बा तुझ्या मनात काय आहे आणि काय तुझ्या डोक्यात चाललंय आणि तुला काय करायचं आहे समजूनच नाही राहिलं मला काही.
बापा बापा तेवढं बोलाच काय लागते? हा काय नाही बोलायला लागते एवढं, चर्चाच काय करायला लागते? मी केलं ना सारं. हा स्वयंपाक गिपाला सांगितलं मी, मंजूला सांगितलं, म्हणजे येते मला स्वयंपाक गिपाक करू लागायला आहे ना. मी ते आम्ही दोघे जण सारं करतो, तुम्ही काळजीच नका करू ना. हा उद्या तुम्ही नका जाऊ वावरात, बाबू तुम्ही नको जाऊ रे. हा मी काय सांगून राहिले ते ऐका फक्त, माझ्या एवढ्या खेपीनं ऐका. हा मी काय ते- त्याची दुश्मन आहे का मी? हा दुश्मन आहे का त्याची आई आहे ना मी? सारं करतो मी बरोबर. हा तुम्ही काही काळजी नका करू, मी सारं करतो बरोबर. पोरगी गिरगी चांगली आहे, मी पाहिली आहे. हा सारं चांगलं आहे, तिचे आई वडील बहीण बिहीन सारं चांगले आहे, घरदार सारं चांगलं आहे.
आता सुट्टी गिट्टी तर काही घ्याव नाही वाटून राहिलं तर त्या ठरवलं ना सर. पाय ना मग तू अं, मामा मामी काय घरचेच आहे आता, आपलेच घरचे, त्याला काही वाटणार नाही मी थांबलो नाही थांबलो तरी. अं, पाय ना तू मग, तू पाय काय वाटते तुले, अं, कसं आहे काय आहे पाय ना तू.
ओ माय बी, मामा मामीला काही वाटणार नाही म्हणते. बापा पोरगी तुला पाहायची नाही का रे? हा तू लग्न आहे, तू नसला सांगा तू नाही आहे घरी, उद्या ती पोरगी आपल्या घरी येऊन राहिली आणि तूच घरी नाही आहे आणि तुला पोरगी गिरगी पाहायचीच नाही नाही रे?
काय म्हणून राहिला तो पाय ना मग. हा जरासं विचार कर ना, तो काय म्हणून राहिला. त्याला नाही पाहिजे पोरगी गिरकी नाही म्हणून राहिला ना तो. तू जबरदस्ती करून राहिली. अहो लग्नाची गोष्ट आहे नाही, लग्नाची गोष्ट अशी जबरदस्तीनं करून चालते का कांता? हा सांग बरं मला तू, सांग तू जरासं. तू काही विचारच नाही करून राहिली कोणत्या गोष्टीचा. लग्न काय दोन दिवसाचं असते काय? आयुष्यभराचा प्रश्न आहे ना. काहून तू अशी करून राहिली? हा त्या पोरीची जिंदगी खराब करून राहिली, तू या पोराची जिंदगी खराब करून राहिली. हा आता त्या जर म्हटलं त्याला उद्या नवरदेव बनवून येतो तर येऊ नाही जाईल. हा लग्न लावून घेईन. अहो पण तो खुश राहीन काय, ते पोरगी खुश राहीन काय? तुला काय पाहिजे? तुझ्या पोराची खुशी पाहिजे का तुझा अहंकार पाहिजे? सांग बरं मला. का तुझ्या हा जिद्दीपणा हट्टीपणा पाहिजे? सांग मला तू आता.
बरं जाऊ काय मी, मला उशीर होऊन राहिला ना, चल जातो मग मी.
अमाय बी बापा काय रे, सुट्टी घेतच नाही का मग? नाही म्हणून राहिला का तू?
नाही सुट्टी गिट्टी काही घेत नाही मी, मी काही घरी थांबत नाही. तू कर ना, करतो.
नाही, मी सांग आता, मी उद्या पाहुणेला बोलावलं आणि पोरगं म्हणते घरी नाही थांबत म्हणते, काय वाटन त्याला? हा काय वाटन त्या पाहुणेले?
असं आता तुला समजून राहिलं, याचा विचार तर पहिले नव्हतं करायला लागत ते. हा पाहुणीला बोलावायच्या पहिले, हो म्हणायच्या पहिले त्या मला विचार लागत होतं, त्याला विचार लागत होतं, मला विचारलं त्याला ते विचार लागत होतं की बाबू उद्या बोलावू काय, हा घरी थांबशील काय? हा त्या मनानच करून राहिली. बोलाव ना मग, बोलाव. तू आहे ना, तू आहे, तू कर, तू काय करायचं तर मग बोलाव त्याला.
अहो मी खरंच सांगून राहिली ना, लय चांगले लोक आहे, लय श्रीमंत आहे बापा, दोनच पोरी आहे. हा एवढं मोठं वावर घर गीर सारं आहे ना त्याच्या घरी, गाडी गिडी सारं आहे. हा कोणी अं, आगे ना मागे दोघं नवरा बायको आणि पोरगी, दोन पोरी, एवढंच कुटुंब आहे त्याचं, कोणी नाही आहे दुसरं जास्त. सांगा आता, हा एवढं चांगलं कुठे भेटते काय? अं, गाडी गिडी घर गीर सारं आहे ना, वावर गिवर. हा सांगा बरं मला तुम्ही आता, एवढं असं मस्त चांगलं खातं पेतं घर, हा कोणत्या गोष्टीची कमी नाही आहे ना, चांगले लोक आहे, काहून तुम्ही नाही म्हणून राहिले?
असं असं हा गाडी आहे, घर आहे नाही त्याचं. हा आणि भाऊ घेऊ कोण नाही आहे, दोघी पोरीच आहे. कोण त्या पोराला घरचं पाठवून राहिली का तिथं? हा ते त्या घरी काही नाही आहे नाही का त्या घरी काही? हा तुला काय म्हणजे मोठं मोठे लोक, श्रीमंत लोक असं असं घर पाहिजे वाटतं तुला, असं पाहून राहिली तू नाही हो?
अरे बी माझ्या पोरगं काय नाही घर जवळ? हा त्याच्या त्याच्या यानं काय कमी आहे काय बापा? नोकरी आहे, सारं आहे घरी, एवढं मोठं घर आहे, असं घर आहे का गावात कोणाचं? असं कसं त्यानं घर बांधलं? हा पाहिलं त्यानं केवढं केलं आहे घरागिराचं, हा सारं बदलून टाकलं ना. अ बी आणि म्हणता की माझ्या पोरगं काय अं, तिथं पाठवता काय म्हणते? अ मी काय पाठवू माझ्या पोराले? हा मी काय पाठवू कोणाच्या घरी?
एवढी काय बोलून राहिली हो? मोठं घर आहे, गाडी आहे, हे आहे ते आहे सांगून राहिली. हा काय बोलून राहिली तू? तुला सर समजून राहिलं का तू काय बोलून राहिली?
नाही तुम्ही हिला एकच गोष्ट घेऊन बसा आणि कुठच्या कुठेच बोलते बापा. मी काय बोलून राहिली, मी काय सांगून राहिली? अहो मी काय माझ्या पोराला तिथं पाठवून ते मी का त्याचं मला काही पाहिजे? हा आपल्याला काय पाहिजे कोणाचं? आपल्याच तर घरी नाही, काही बोलता बापा.
मी तेच म्हणून राहिलो ना, मी तेच म्हणून राहिलो. बाकीच्या गोष्टी काय पाहायला लागते आपल्याला. पोरगी चांगली पाहिजे, हा पोरगी चांगली पाहिजे, माणसं चांगली पाहिजे, दोनच गोष्टी चांगल्या पाहिजे आपल्याला. आपलं तर आपल्याला माहिती आहे आपलं पोरगं किती चांगलं आहे, कसं आहे, काय सारं माहिती आहे. मग आता त्याच्या मनाचा काही विचार गिचार कांता तू? हा तू आई होय ना त्याची, आई होय तू त्याची, तुला काही काळजी गिळजी आहे की नाही त्या पोराची? एकूण एक पोरगं आहे आपल्याला. सांग बरं, हे असं तुझ्या वागण्यानं ते पोरगं आपल्यापासून दुरावलं, हा त्याचं मन दुखलं तर काय म्हणजे मला समजून म्हणजे कसं काय तुला सांगावं कसं सांगावं तुला? हा त्याच्या मनातलं त्यांना आपल्याला सांगितलं, सांग बरं, आपण आई बाप होय त्याचे, त्यांना येऊन सांगितलं ना सगळं त्याच्या मनातलं, तरी तू किती जबरदस्ती करून राहिली सांग बरं, किती तू हेवटपणा करून राहिली. म्हणजे निरा त्या मनानं सुरू आहे की नाही ते पोरगी तर पाहिजेच नाही, मी दुसरी पोरगी आणून पण ते पोरगी नाही पाहिजे. काहून नाही पाहिजे सांग बरं, सांग मला तू, रिंकूत काय कमी आहे, काहून तुला ते पोरगी नाही पाहिजे?
हं, आले आले का तुम्ही अजून तिच्यावर? अ, काय अं, दुनियात काय एकच पोरगी आहे का बापा? हा, आले अजून दुसऱ्या पोरी पाहिल्या नाही काही नाही, निरा एकच पोरगी धरून बसले. तिलाच सून करायचंय, तिलाच सून करायचंय. अहो दोन चार पोरी तर पहा पहिले. हा पहा ना पहिले, त्याला भेटू दे ते, त्याला या पोरीला भेटू द्या, पोरगी सुंदर आहे, सगळं चांगलं आहे. हा आपण त्याच्या घरी जाऊ, घर गीर दार सारं पाहिलं ना की याचंही मन बदलत. आता त्याला माहित नाही ना अजून, त्यानं पाहिलंच नाही ना. हा तुम्ही माझ्या बाजूने बोलायच्या याच्या राहिलं रे ते राहिलं, आणि त्यालाच अजून त्याच्या समोरच काही काही बोलून राहिले. बाबर गेला तर सांगू थांबत नाही म्हणून. तुम्ही जर जरासं म्हटलं असतं की बाबू थांब रे उद्या, आता येऊन राहिले पाहुणे, तू आईने बोलावले तर थांब बरं उद्या, थांबला नसता काय तो? हा पण तुम्ही नाही, तुम्ही तेच पोरगी घेऊन बसा ना, एकच पोरगी आहे दुनियेत, दुसरी पोरगीच नाहीये. रिंकू आहे तर बस रिंकूच होईल सून, आता दुसरं होणारच नाही कोणी. हा ऐकूच नका तुम्ही दोघे बापले का, बिलकुल नाही ऐकू नका. हा काही किंमतच नाही ना माझ्या बोलण्याला, काही किंमतच नाहीये.
बरं तू ऐकतच नाही मग? नाही तुझं ठरलंय बिलकुल का त्या पोरी संग रिंकू आपल्या घरी पाहिजे हे तुझं ठरलंच आहे नाही मग? हा ते ठरूनच टाकलं सारं बरोबर असून फक्त तुझ्या हट्ट, तुझ्या अहंकार, हा तुझ्या मीपणा बस निरा. काय तुमचं बायका बायकाचं भांडण झालंय काय नाही? हा कोणतं भांडण झालं? मारे एका ताटात खात होत्या तुम्ही तर. हा मी पाहिलं नाही काय? हा येणं जाणं बापा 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 केवढं होतं, काय झालं एवढं सांग बरं मला, कायचं भांडण झालं? हा काहून तुला इतकं राग येऊन राहिलं? हा ते पुष्पावहिनीनं काय केलं, रिंकूनं काय केलं सांग बरं मला. हा गावातल्या साऱ्या बायका खराब आहे नाही हो? सारे संग तू कशी वागून राहिली दिसते ना मला, दिसून राहिलं ना. हा एवढे दिवस मी तुला काही बोललो नाही की जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या म्हणून मी सोडून दिलं की राहू दे बा, तुला तुला खराब वाटत काय बोला म्हणून. पण कांता तुझा स्वभाव मला माहित आहे ना. हा आपण नवरा बायको होय, मला तुझा स्वभाव चांगला माहित आहे. हा एवढा राग येते तुला का म्हणजे तुझ्या रागाचा काही लिमिटच नाही आहे. हा तुला एक खेप राग आला की बस नाही म्हणजे मग तुझ्या सर सर बिघडून जाते, सर मागचं पुढचं तू विसरून जातो. सांग मला काय केलं ते पुष्पावहिनीनं काय केलं? बरं पुष्पावहिनीचं तुझं भांडण झालंय असं, हा मी मानतो बा झालं तुमचं दोघीचं भांडण झालं, हा चुकलं असं त्याचं काही. मला सांग ते रिंकूचा काय गुन्हा आहे, काय केलं रिंकूनं? हा रिंकूचे एवढे लाड करत होती तू, बापा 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 पोरीसारखं तिचं म्हणजे बिलकुल तिच्या आईपेक्षा जास्त ते आपल्या घरी राहत होती ना. हा कुठं गेलं तर तू त्या जवळ राहत होती. मला सांग त्या रिंकूनं काय केलं, काहून तू नाही म्हणून राहिली रिंकूले, रिंकूत काय कमी आहे सांग बरं.
नाही बाई का हो? हा गावातल्या साऱ्या बायका म्हणून राहिले चांगले आहे, मी मीच खराब आहे नाही हो? हा मी तुमची बायको आहे, मी खराब आहे, बाकी सगळ्या बाया चांगल्या, तुम्हाला माहित आहे नाही हो काय झालं काय नाही आमचं, काय तर भांडण झालं. हा असं बोलून राहिले तुम्ही मला. हा आता माझ्या पोराचं लग्नाचा विचार मी नाही करणार. हा हे बाकीचे लोक करतील नाही, बाहेरचे लोक करतील, मी नाही करणार माझ्या पोराच्या लग्नाचा विचार. हा त्याच्यासाठी पोरगी गिरगी मी नाही ठरवणार. हा मला बाकीचे सांगतील का ह्या पोरी संग कर त्या पोरी संग कर, नाही म्हणजे मग तुम्ही सांगा मला, तुम्ही आता हा ते पोरगं मय होय का यायचं होय, हा त्याची काळजी मला आहे का नाही आहे सांगा तुम्ही मला.
हा मग मी तेच विचारून राहिलो, मला माहित नाही ना काय झालं काय नाही, तुला एवढा कायचा राग आला, काहून तू नाही म्हणून राहिली? जगात एकच पोरगी नाही आहे, बरोबर आहे तुझं. हा पण आपल्या पोरानं आपल्या पोरानं आपल्याला एवढ्या यानं सांगितलं, आपलं समजून सांगितलं, सांग बरं तुम्हाला आता सांग, समजा त्यांना आपल्याला सांगितलंच नसतं आणि उद्या जर तू लग्नच करून आला तर सांग ना मग. हा असं केलं त्यांना समजा मनानच केलं तर तुला चाललं असतं काय? हा मग तर तुला लयच तुझ्या याला हे झालं असतं. हां केवढा अपमान झाला असतं तुझ्या आईपणाचा की पाय बा माझ्या पोरानं मला सांगितलं नाही. आता त्यानं आपल्याला सांगितलं, तो थांबलाय, तो विचार करून राहिला. हां त्यानं आपल्याला वेळ मागितला, तू किती घाई करून राहिली. हां आता हे तर पाहुणे घेऊन बोलावले, त्या पहिले घरात बोलायला नव्हतं लागत काय? चुकलं नाही का तुझे? हां त्या मला विचार लागत होतं, त्याला विचार लागत होतं, मग आपण याच्यावर बोललो असतो. आता त्या उद्या पाहुणे बोलावून ठेवले, सांग आता त्याला सांगावं काय आता येऊ नको म्हणून? हां सांगायचं लागणच येऊ नका म्हणून. काय तू त्या दुसऱ्या पोरीचे आयुष्य खराब करून राहिली. हां अहो तिथं असं काही हेच नसलं ते लग्न टिकते का सांग बरं तू? हां मन मारून कसं ते दोन माणसं एकत्र राहते? नाही राहू शकत ना, नाही राहू शकत. तू काऊन त्या पोराचं आयुष्य खराब करून राहिली? एकच पोरगा आपल्याला, जरासं विचार कर ना. हां ते पोरगा आपला एवढा विचार करते, त्यानं आपल्याला येऊन सांगितलं. आणि आताही तो काय म्हणे की तू पाय म्हणे, मग त्या त्या मनाचं जसं असं त्या पोरगी गिरगी पाहिली तू पाय म्हणे, पण त्याचं मन नाही ना, त्याचं मन आहे का सांग बरं? हां दिसून राहिलं ना आपल्याला की त्याचं मन नाही आहे, तरी तू ऐकून नाही राहिली, त्याच मनानं करून राहिली.
असं म्हणजे मग आता तुम्ही बिलकुल ठरवूनच ठेवलं आहे की दुसऱ्या पोरी पाहायच्याच नाही. हा ब- रिंकूला रिंकून त्या- त्यानं रिंकूला पसंत केलं, मग आता रिंकूशीच अं, त्याचं लग्न करायचं, बस आता हेच ठरवलंय तुम्ही नाही?
हो मी तर त्याचंच ऐकन, काऊन की लग्न त्याचं त्याचं करायचं आहे, लग्न त्याला करायचं आहे. आणि मला त्या पोरीत काहीच कमी वाटत नाही ना, त्या पोरीत कमी वाटत नाही ना तिच्या घरचीत कमी वाटत नाही, सारं बरोबर आहे. आणि त्याची इच्छा शेवटी काऊन की ती पोरगी चांगली आहे, सगळं चांगलं आहे ना, नाव ठेवायला नाही म्हणायला जागाच नाही. काऊन नाही म्हणायचं सांग बरं मला, नाही म्हणायचं काय कारण आहे?
असं असं आणि मग मी काही ठरवलं असेल माझ्या पोरासाठी, माझ्या काही इच्छा असतील, हा, मी काही स्वप्न पाहिले असतील, त्याचं काही नाही नाही हो. आता मी माझ्या भावा गिवाले सारेला बोलावलं, उद्या पाहुणेला बोलावलं, हा माझ्या शब्दाचं काही मान नाही काही, म्हणजे त्याचं काही आहेच नाही. अं, सारं म्हणजे मग आता तुम्ही ठरवा ते पोरगं ठरवा, हा आणि मग त्याप्रमाणे तुम्ही मग आता सोन घेईन कोणती पोरगी काय कसं काय तुम्ही ठरवा ना आता. हा मी हे सारं बोलून गेलून ठेवली याचं काही नाही नाही हो.
नाही आहे ना, ते स्वप्नाचं आहे, काऊन नसते बाबा? हां आई वडिलाचे स्वप्न असतेच ना पोरासाठी, असते नाही तर काय तर लग्न गिगन काय काय अशी मामूली गोष्ट समजून राहिली का तू? लय मोठी गोष्ट आहे. हां एक मोठं आपल्या सगळ्याच्याच आयुष्याचं एक दुसरी पोरगी आपल्या घरी येईल. हां आपल्याला सगळं सांभाळून घ्यायचं आहे, सगळं बरोबर करायचं आहे, आनंदात सुखी संसार आपल्याला करायचा आहे, म्हणजे सगळंच असते ना. मी कुठं नाही म्हणून राहिलो, पण आता तुझ्या हा हट्टीपणा आहे ना, हा सारा हट्टीपणा आहे तुझ्या, दुसरं काहीच नाही आहे ना, फक्त हट्टीपणा आहे तुझ्या. दिसून राहिलं ना, दिसून राहिलं म्हणून मी तुझ्या संग बोलून राहिलो. जरासं काही काही असतं कमी जास्त मला जाणवलं असतं तर मीच नाही म्हटलं असतं ना, मी त्याला समजून सांगितलं असतं, त्याच्याशी बोललो असतो. पण अहो ते पोरगं लय समजदार आहे ना, लय समजदार आहे ते पोरगं, तो अशी तशी कोणत्याही पोरीला पसंत करेन काय? हां जरासं त्याच्यावर भरोसा ठेवायला लागेल का आपल्याला सांग बरं? त्यांना अजून रिंकूच नाही, त्यांना अजून दुसरी पोरगी कोणती म्हटली असती, त्याला कोणती दुसरी पोरगी त्याच्या मनात असती, त्याने येऊन सांगितलं असतं तरी मी विचार केला असता, मी जाऊन पाहिलं असतं, भेटलो असतो, बोललो असतो. हां सारं आपण पहिले मागचा पुढचा सारा विचार केला असता, बोललो असतो, त्याच्या संगही बोललो असतो. पण आता इथं काही विचार करायची गरजच नाही ना. रिंकूला आपण रिंकू रिंकूच्या घरचे आपल्याला सारे माहीत आहे. पण आता तू फक्त हट्टीपणा करून राहिली, काऊन की तू त्याच्याशी पटत नाही, आणि बस तेवढी गोष्ट आहे फक्त. आणि ते आता आता सुरू झालं, पहिले तर सगळं चांगलं होतं. हां सगळं चांगलं होतं ना. मग मला सांग आता आपण आई वडील म्हणून जरा असं कोणत्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आता, या भांडणा फांडणाचा विचार करायला पाहिजे की आपल्या पोराच्या सुखाचा विचार करायला पाहिजे सांग बरं तू आता? हा जरासा विचार करायला नाही लागेल का आपल्याला?
असं असं बरं बरं, मग आता तुम्ही सारं ठरवलंच आहे मग आता. हा मग आता उद्या पाहुणे येऊन राहिले. हा मग आता आता मी म्हणजे बोलतच नाही ना, मी काहीच बोलत नाही, करा मग आता तुम्ही तुमच्या मनानं करा. हा मी आहे मग आता, हाय फक्त मी बस घरात आहे फक्त. हा, तर करा ना तुम्ही मग, तुम्ही ठरवलं तर एवढं. हा तुम्हाला तेच पोरगी सून करून आणायची. हा माहिती ऐकूच नका तुम्ही.
हे पाय आता मी त्यांनं मला सांगितलं, हां तुझ्या संग बोललो, सारं झालं, आपल्या घरचं झालं. मग मी शांताराम भाऊच्या घरी गेलो, शांताराम भाऊले आणि शांताबाईले मी बोललो, असं असं आहे म्हटलं, तर तुम्ही जरासं तिकडे गोष्ट काढा म्हटलं, काय त्याच्या मनात कसं आहे काय आहे. हां तर मग आता त्यानं मग ते गणेशराव आणि पुष्पावहिनी वगैरे ते सगळे बोलले. मग ते आता रिंकूशी बोलले म्हणते, त्याला काहीच अडचण नाही आहे. हां ते तर एक बिलकुल तयार आहेत ते. त्यांनी सांगितलं की आमच्याकडून काहीच अडचण नाही बुवा, अभिजित चांगला पोरगा आहे, आपण सर एकमेकाला ओळखतो, गावातला गोष्ट आहे, असं तसं, त्याचं काही अडचण नाही आहे, ते लोक तयार आहे. सांग आता मला सांगतो. हां ते ते भांडण तर ते मग त्या पुष्पावहिनी म्हणू शकले असते की मी काय माझी पोरगी देऊ असं तसं म्हणून. हां पण ते म्हणे ना की तसं काहीच नाही म्हणे, भांडण नाही काही एवढं मोठं नाही आहे ना म्हणे, काहीच नाही म्हणे तसं. सांग मग आता ते जर त्याची पोरगी द्यायला तयार आहे आपल्याला, हां एवढं सारं असून तू कोण नाही म्हणून राहिली मग सांग बरं. जरा ते त्याच्या पोरीचा विचार करून राहिले चांगल्या पोरीचा, तर तू कोण नाही करून राहिली?
ओ my बाई, बाबा बाबा का हो? असं तुम्ही मग त्याला सारेले बोलवून नाही बोल बोलले त्याला तुम्ही? हा त्यानं होय म्हटलं आणि सांग मला काहीच माहित नाही ना, आता सांगून राहिले तुम्हाला नाही
हा मी बोललो, मी गेलो, कोण की आता त्याचं अभिजितनं आपल्याला सांगितलं त्या दिवशीपासून आता किती दिवस झाले, मग किती दिवस असं थांबून ठेवायचं होतं? हां तो काय म्हणे तुम्ही जाऊन बोला पहिले म्हणे, आता त्या पोरीला पाहुणे पाहिली येऊन राहिली दुसऱ्या दुसऱ्या आता गावचे असे, मग आता ते त्याच्या पहिले मग आपल्याला बोलायला लागणार ते. हा म्हणून मी बोललो. मग आता डायरेक्ट कसंच हो मी त्याच्या घरी, म्हणून मग तिच्या मावशीच्या घरी गेलो, मावसा मावशी त्याच्या संग बोललो, का पहा म्हटलं तुम्ही असं असं आहे म्हटलं बा, तो काय वाटतं तुम्हाला कसं काय, तर ते तर बापा ज्या दिवशी सांगितलं त्याच दिवशी म्हणे एवढं चांगलं पोरगं म्हणे, एवढी चांगली पोरगी, किती चांगला जोड आहे म्हणे, गावातल्या गावात आहे, सारं सारं बरोबर आहे ना म्हणे, काहीच म्हणजे असं याचं गोष्टच नाही म्हणे, नाही म्हणाची गोष्टच नाही म्हणे, एकशे एक टक्का एकदम सारं जोडते म्हणे. हा ते तर तयारच आहे. मग ते गणेशरावशी बोलले, पुष्पावहिनीशी बोलले, मग तेही म्हणे की आम्हाला काही असं हे नाही म्हणे बा. हा रिंकूला विचारलं ते ना, रिंकूही म्हणे की मला तर काही तसं काही वाटत नाही म्हणे, चांगलं आहे म्हणे सारं, तुम्ही जसं म्हणाल तसं म्हणे. मग तिनं ते तिच्या आईवडिलावर सोडून दिलं आहे म्हणा की ते जसं म्हणतील तसं. आता तू कोण नाही म्हणून राहिली सांग आता मला, सांग कोण नाही म्हणून राहिली तू?
हो माय बाई, बापा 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 एवढं सारं झालं नाही हो? मग लग्नच करून घ्यायचं होतं ना. हा लग्न झाल्यावर सांगायला लागत होतं मला. हा डायरेक्ट तिला घेऊन जायचं होतं घरी सुनेले तुमच्या. हा मग मी काय केलं असतं मग घेऊन आल्यावर? सांगा बरं. आता सांगून राहिले तुम्ही मला सारं बोलणं गिलणं झालं. हा नाही मी पाय हो. हा पतंगा गितंगा उडवायला आल्या त्या दिवशी, एवढं संक्रांत झाली बापा. हा कोणीच काही बोललं नाही, दाखवलं नाही मला जरासं कसं का त्याला माहित आहे असं तसं. हो नाही बाई पाय हा पाय लय लय म्हणजे लयच आहेत ना, लयच आहे या.
हे पाय कांता, सारं बरोबर आहे, सारं जुळून येऊन राहिलं. हा तू काय तू तू तुझ्या भावाला फोन कर, आताच्या आता फोन कर त्याला आणि सांग तू काही उद्या येऊ नका म्हणून. हा सांग ना त्याला असंच आहे म्हणा, लग्न जोडल्यासारखंच आहे म्हणा. सांग ना तू काय त्याला त्या पोरीचं असं हे करून राहिली तू, तमाशा कायले करून राहिली? आले ते पाहुणे, हा ते पोरगं जर उद्या लग्नाला तयार नाही झालं तर काय करशील तू? हा कायले तोंडावर पडतो तू, नको पडू त्या भावाला नको पाडू तोंडावर. सांग ना त्याला, सांग त्याला, तू नसून सांगत तर ते मी फोन करतो त्याला. हा मी फोन करून तसंही सांगणारच नारायणले की असं असं आहे, तुम्ही की उद्या येऊ नका म्हणून, पोराचं की मन नाही, हा पोरानं पोरगी पाहून ठेवली आहे म्हणून मी सारं सांगून देतो. खरं खरं जे असेल ते लग्न कार्याच्या गोष्टीत बिलकुल खोटं बोलायचं नसते, जे असेल ते सारं सांगायला लागते. हा आता खोटं बोला आणि मग आयुष्यभर काय ते काय पश्चाताप करत बसू का मी? हा मला सारं माहीत असून मी कसं काय होऊ देऊ सारं हे असं? मी तर काही होऊ देणार नाही. मी नारायणला फोन करतो, तू कर नाही तर मी करतो. हा आजच फोन करते, उद्याचे पाहुणे ते कॅन्सल करते उद्याचं. हा नाही तर मग सांग मुले, मी आता लगेच फोन करतो त्याला.
नाही तर मला काहीच नका सांगू तू. कर ना तुम्ही, तुम्हीच फोन करा आणि तुम्हीच सांगा उद्या पाहुणे घेऊन येऊ नका म्हणून. कर ना तुम्ही, लग्नही करा आणि सारं करा. हा मला मला विचारूनच काय राहिले तुम्ही, आम्हाला धरूच नका तुम्ही आता. हा आता मी आहे आणि बस, आता तुम्ही तुम्हाला काय करायचंय, तुमचं पोरगं आहे आणि तुम्ही आहे, हा तुमची ते सून आहे, करा ना तुम्ही, तुम्हीच करा सारं. हा मला सारं मला काही माहित नाही, मला काही सांगू नका आता. हा मला तिथं धरूच नका तुम्ही आता.
असं असं म्हणजे अजूनही तू काही बिलकुल ऐकायच्या मनस्थितीत आहेच नाही. तो डोकं अजूनही उलट उलट चाललं. म्हणजे सांगून राहिलो तुला एवढं. हा तुला काही दया माया काही म्हणजे तुला म्हणजे माया गिया काही आहेच नाही त्या पोराची, नाही ना कोणाचीच नाही. हा तुझ्या मनानं तर ठरवलं आहे की नाही ते पोरगी पाहिजेच नाही, मग दुसरी कोणतीही असली चालत, ते पोरगी नाही पाहिजे. त्या दिवशी बोललीस तू दुसरी कोणतीही चालत पण ही पोरगी नाही पाहिजे म्हणून. हां बरं मग काय मग तू आता नाही हे पोरगी एखाद्या दिवशी तुझ्या ह्या स्वभावाच्या ना तुझ्यापासून दूर झालं, हां बस मग बोंबलत काय करशील मग? हे बाय आता मी सारं सांगून घेऊन आलो, सारं बोलून आलो. हां ते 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 तयार आहे, आपलं पोरगं तयार आहे, सारं सारं म्हणजे बिलकुल जुळल्यासारखंच आहे ते. हां जुळलंच आहे सारं. फक्त आता तिनं आपल्याला सांगितलं की तुम्ही तुम्हीच आमच्या घरी या म्हणे, जसं येत असते असं या म्हणे तुम्ही आमच्या घरी, आपण इथंच बसू, म्हणजे बिलकुल असं बैठक सारखंच, असं नाही का उडत उडत चलता बोलता लग्न ठरवलं तसं नाही. तुम्ही या म्हणे, आपण सारे बसू बोलू. हां ते पोरगं पोरगी बोलतील, अजून ते बोलले नाही एकमेकाशी. ह्या यांना आपल्याला सांगितलं, तो अजून त्या रिंकूशी बोलला नाही, कोणाशीच बोलला नाही तो, म्हणजे त्याचं काही असं हे बोलणं गेलं असं काहीच नाही आहे. तर ते सारं आपल्याला करायचं आहे बरोबर व्यवस्थित जसं असते तसं. म्हणून तुला सांगून राहिलो की तू सारा राग गीग सारं ते सोडून आता त्या पोराचा विचार कर फक्त. आणि अशी पोरगी होते घर गीर सारं सारं चांगलं राहील ना, सारं चांगलं राहील. ती पोरगी चांगली आहे, सगळं चांगलं, काय पाहिजे असते आपल्याला अजून? हां अजून काय पाहिजे असते? येणारी पोरगी आपली सून, आपली पोरगी आपल्या पोरीसारखी येते, अजून आपल्याला काय पाहिजे तू सांग बरं.
कर ना मग, मी तेच तर म्हणून राहिली, सर जोडलंच आहे ना आता, जोडलंच आहे सर. लग्नात बोला आम्हाला, येईन ना मी अक्षता टाकायले. हा लग्नात येतो मी, काही कामं गिमं असेल तर ते सांगा, ते करतो. आणि माझ्या पोराचं लग्न आहे म्हटलं मला करायला लागेल ते. तुम्ही सांगा आता, तुम्ही सांगा, तसं तसं करतो मी.
असं असते काय असं असते का कांता सांग बरं? हां सर खुशी खुशीत नाही व्हायला पाहिजे काय? हां शांताबाईंनी म्हटलं की कांताशी बोला म्हणे, हां सर कांता गिंताचं मन असल्याशिवाय कसं होईल म्हणे, जर तिचंच मन नसेल तर मग हे लग्न होईल कसं म्हणे. हां तिची तयारी तर पहिले पाहिजे म्हणे, पोराची आई होई म्हणे ते. हां दोघी सासा सुनील एकत्र राहायला लागते म्हणे, तर तुम्ही पहिले कांताशी बोला म्हणे. ते काही लगे काय लग्न ठरवलं काय? हां त्या म्हणे वाटलं तर मग आम्ही दोघं येतो म्हणे, शांताराम भाऊ म्हणे येतो म्हणे आम्ही बोलासाठी, कांताशी बोलतो म्हणे, सारेशी तुम्ही आपण सारे बसू म्हणे, आपण बोलू म्हणे. म्हणून तर तुला म्हणून राहिलो ना की त्यानं आपल्याला त्याच्या घरी बोलावलं, आपण जाऊ त्याच्या घरी, एकदम खुशी खुशी चल ना. हां तुला खुशी नाही का त्या पोराच्या लग्नाची सांग बरं? तू अशी बसली नाराज होऊन, हां असं राग मनात धरून त्या हे लग्न लावलं असं तसं, तर ते बरं राहीन काय? बरं राहीन काय ते?
हा, बापा बापा सारं झाल्यावर नाही मग पहिले कोण नाही आले मग ते माझ्या संग बोलासाठी? हा पहिले यायला लागत होतं मग. आता म्हणून राहिली मोठी, त्या कांताचं मन पाहिजे असं पाहिजे तसं पाहिजे. तुमचं सारं बोलणं झाल्यावर कांता दिसली तिला नाही? हा पहिले नाही दिसली.
आता पहिले पहिले कशी येईन ते सांग बरं? हा रिंकूशी बोलली नव्हती ना, त्या कोणाशीच काही बोलणं झालं नव्हतं, मग त्याचं बोलणं झालं ना, आता बोलणं झालं त्यानं मला हा सांगितलं की आमच्याकडून काही नाही म्हणे बा, आम्हाला पसंत आहे म्हणे, आम्ही तयार आहे म्हणे लग्नासाठी. मग आता येतो म्हणते ना बोलासाठी. हां सांग मग ते सांगू काय या म्हणून बोलासाठी? बोलशील का त्याच्या संग तू बरोबर सांग मग.
नाही, आता माझ्या संग काही बोलूच नका, तुम्ही करा ना, करा तुम्ही. मी तर सांगून राहिली ना, मी आहे ना. अक्षता टाकायला येतो ना मी, अक्षता टाकायला येतो आणि सारे कामं गिमं करतो लग्नाचे. सांगा ना काय काय करावं लागतं तर सारं करतो. ठरवा आता तुम्ही, तुम्ही म्हणाल तसं मग आता. बापा बापा, माझ्याच पोराचं लग्न आणि मलाच काही हे नाही म्हणजे. हा सारे बाहेरचेच ठरवून राहिले, हा रिंकूच्या घरचे ठरवून राहिले, तुम्ही ठरवून राहिले, ते पोरगं ठरवून राहिले. माय काय कामच काय आहे, माया कामच काय आहे? हा मी आहे ना, कामं करायसाठी आहे, मग घरातले कामं मी करतो ना, सारं करतो मी. हा लग्नाची तयारी करतो आणि सारं करतो. तुम्ही सांगा फक्त आता का लग्न जुळलं म्हणून, तेवढं सांगा फक्त मला तुम्ही. आणि ते तुम्हाला वाटलं तर सांगा बापा, आणि लग्न गिग्नात मला या लागते का नाही या लागत ते सांगा मग.
नाही असं नाही होणार. तू सांग ना, तू सांग. हां तू सांग कसं जायचं त्याच्या घरी, काय कसं काय तुझ्या पण मनानं तुझ्या मनानं खुशी खुशीच चल. अशी रागा रागात बसू नको आणि रागा रागात बोलू नको. हां काही अं, म्हणजे तुला काही असं हेच नाही, अजूनही तुला वाटून नाही राहिलं काय सांग बरं, अजूनही तुला वाटून नाही राहिलं काय, काय तुझ्या मनात आहे बोल ना तू, तुझ्या मनात काय ते सांग मला. म्हणून तुला सांगून राहिलो कांता, तुझ्या हट्टीपणा सोडावं. हे पोरानं आपल्याला सांगितलं, पोरं सांगत नाही ना. उद्या जर त्यानं लग्न करून असं रिंकूला घरी घेऊन आला असतं तर त्या काय केलं असतं? हां सांग बरं. रिंकूच्या जागी दुसरी एखादी पोरगी त्यानं त्याला आवडली असती तिकडे, आणि त्यानं लग्न करून घरी घेऊन आलं असतं ना. आताही समजा त्याला आपण तू नाही नाही म्हणून राहिली आणि तो तर म्हणते मला दुसरी पोरगी पाहायचीच नाही म्हणते. आणि आता जर त्याला समजलं, अजून मी त्याला सांगितलं नाही की त्यानं हो गी म्हटलं म्हणून, हं? त्याला जर समजलं की त्याचंही मन आहे हो म्हणून राहिले, आणि उद्या जर मग तो गेला तिकडेच तिकडच्या तिकडे त्यानं लग्न केलं, त्यानं म्हटलं का मग कोर्ट मॅरेज करतो, आणि मग जर गेला तो तिकडेच गेला राहासाठी तर मग रिंकूच्याच घरी हो, काय करशील मग? मी तर तयार आहे बा, मी त्याच्या पाठीशीच राहीन, तो इथं राव का तिथं राव. त्यांना जर उद्या म्हटलं ना की मी लग्न करतो, मग ह्याच पोरीसंग मला लग्न करायचं, दुसरं संग करायचं नाही, तर मी कोर्टात जाईन त्याच्या संग त्याचं लग्न लावून देईन. हां आणि मग तुला वाटलं तर त्या सुनील तू घरात घे, नाही वाटलं तर मग ते जातील, मग तिच्या मायबापाच्या घरी जातील, मग तिथं राहीन तो आपलं पोरगं. हां पण त्याच्या सुखासाठी मी सारं करायला तयार आहे बा. आणि मी तुझ्या हट्टासाठी, तुझ्या अहंकारासाठी, तुझ्या भांडणासाठी तर माझ्या पोराचं मन दुखवणार नाही मी, तुला सांगून राहिलो मी.
नाही बे बापा बापा, एवढ्या पायाचं मन तयार झालं म्हणजे बिलकुल तयारीच आहे याची सारी. हा तिलाच सून करून आणायची तयारी आहे. हा कोर्टात जाऊन गेलं तर मी लग्न करून देईन म्हणते, आणि ते पोरगं तिथं गेलं तिच्या घरी राहण्यासाठी तर मी काही म्हणणार नाही म्हणते. हा मी सांगेन म्हणते त्याला की जाय म्हणून, मग तिथं राय म्हणून, त्या घरात नाही घेतलं. नाही बहीण करते नाही बापा, हे करते नाही. हा दोघे बापले कसं काहीच नाही सांगताय, आणि त्याला माहित नाही म्हणते अजून त्यानं हो म्हटलं म्हणून. हा जर त्याला समजलं आता का हो म्हटलं आणि आपली आईच फक्त एक नाही म्हणून राहिली. नाही दोघं आपल्या करते नाही बापा, लग्न देतील त्याचं करून. हा झालं जाईल नाही पोरगं झिपरीच्या घरी. हा हो सारं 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 म्हणजे मला सारं समजत राहिलं, आता सारं माझ्या लक्षात येऊन राहिलं. हा हा गावातलं असं गावाच्या जवळचं पोरगं पाहिजे आणि हे पाहिजे आणि ते पाहिजे, शेतकरीच पाहिजे, हा दूरचं नाही पाहिजे. आत्ता माझ्या सारं लक्षात येऊन राहिलं, हे पहिल्यापासूनच ठरलंय सारं. हा असं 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 म्हणजे माझ्या मनात आलंच नाही ना, म्हणजे बिलकुल मला यानं हवा नाही लागू दिली. बापा बापा काय हुशार माणसं आहे माहिती, काय म्हणजे माहिले की केवढ्या पोचल्या या. आणि यानं बरोबर अभिजितले त्याच्यात घेतलं, हा ह्याले घेतलं. माय बाई दोघंही बापले क समजत येईल काहीच नाही, मला माहित आहे ना, काहीच समजत नाही येईल. हा दुनियादारी माहित आहे का याला, बायका कशी आहे म्हणून. काय वा आत्ता लक्षात येऊन राहिलं माया. नाही आणि खरंच बिचारे लग्न करून समजा हा गेला, हा आणि माझी आई नाही म्हणते, मी जर अशी रागा रागात राहिली नाही येऊन दिलं काय म्हणजे जय पण येईल वाटते असं. हा आणि खरंच होतं, पण हे तर म्हणते मी लग्न लावून देईन म्हणते त्याचं, आणि किती दिवस थांबन तो करनच मग एखाद दिवशी. हा त्याचं होय आहे म्हटल्यावर, ते रिंकू तयार आहे म्हटल्यावर हं, खरंच लग्न केलं ना बापा बापा माझ्या पोराला घेऊन चालली हे नाही? हा एवढी हिंमतीची, एवढं ठरवलं ना बापा, केवढ्या पाताळ यंत्री बायका ह्या. आणि मला हवा नाही लागू दिली जराशी काही. असं आता येले बोलून काही फायदा नाही ना, त्या पोराला समजा ना यायला समजा. हं, आता मला हो म्हणाच लागन, आता काही माझ्याजवळ आहेच नाही दुसरं, होतं म्हणाच लागन. असं मग येईन ना माझ्या घरी येईन ना, जाईन कुठं मग? हा, माझ्या पोराला थोडी मी जाऊ देईन तिथं. हा तिलाच येणार माझ्या घरी, मग पाहतो मी. हा सारेला पाहतो मी, तिलाही पाहतो आणि तिच्या माईलाही पाहतो. हा मग यायला सांगतो मी, मग याचे डोळे उघडते की नाही पाय मग. हा मी काय म्हणून राहिले ते म्हणून. हं, बरं बरं असं आहे का? हा, बरं
पाय कांता, खरंच तू जरासा विचार कर. हा विचार कर, सांग मला तू काय आहे काय नाही तर. हा कधी त्याच्या घरी जायचं आहे का त्याला आपल्या घरी बोलवू, कसं काय म्हणजे तू म्हणशील तसं. तू सांग ना, तू सांग, खुशी खुशी सारं काम कर. हा त्याला बरं वाटेल ना. हा तू पाय, तू हो म्हण, पाय ते पोरगं लय गरीब पोरगं आहे आपलं, लय समजदार पोरगं आहे ना. हा जरासं विचार कर त्याच्या मनाचा. हा तू तू खुश पाहिजे, तू खुश पाहिजे, सारं तुझ्या हातात आहे. तू म्हणशील तसं लग्न करू ना आपण. हा सारं तुझ्या मनानं करू.
बरं बरं मग आता आलं माया सारं लक्षात आलं माया. हं, काय करून राहिलं काय नाही, कसं काय म्हणजे आलं माया सारं लक्षात आता. बरं चालते ना मग, चालते मग, सांगा मग. हा तुम्ही सांगा, तुम्ही सांगा आता आपल्या त्याच्या घरी आपल्याला कधी, त्याच्याच घरी जाऊ ना आपण, त्यांनी त्याच्या घरी बोलावलं ना त्याच्याच घरी जाऊ आपण. हा चालते मग, तुम्ही म्हणाल तसं मग. अं, सांगा मग त्याला अभिजितले सांगा की मी तयार आहे म्हणून, काही तसं काही हे नाही म्हणून. आता पाहतो ना मी, आता करतो मी सारं करतो आता बरोबर. आलं आता माझ्या सारं लक्षात आलं.
बरं बरं चालते ना मग, चालते. काय बरं तेच तर म्हटलं, जरासं विचार केला ना तर साऱ्या गोष्टी हा बोललो जरासं एकमेकाशी बोललो असं तर सारं सारं होऊन जाते ना. हा आपण बोललोच नाही, एकमेकाचं मनातलं काही सांगितलंच नाही तर कसं होईल. हां बरं सांगतो मग त्याला मी आता. बरं त्या भावाला आता फोन करून देतो पहिले की उद्या काही येऊ नका म्हणा, असं असं झालं म्हणा त्याच्या लग्नाचं. हां आणि आता इकडचं काय होते काय नाही मग सांगतो म्हणा, तर थांबा म्हणा जराशी, असं सांग, असं नको म्हणू लगे काही येऊ नका म्हणून, असं सांगता येईल. हां इकडचं काय होते काय नाही पाहतो म्हणा आम्ही, असं असं आहे म्हणा. त्यानं जसं अभिजित बोलला म्हणा जरासं कसं, तर पहिले ते पाहतो म्हणा आणि मग ते नसून होतं मग तुला सांगतो म्हणा मग, नाही काय. आता दुसऱ्या पोरी पाहिजे आपल्याला विचार करायला लागते ना, बरोबर नाही ना असं. हां खोटं बोलणं हे ते लपून गोष्टी लपून ठेवणं चांगलं नाही नाही. तर त्या बरोबर केलं एकदम, म्हणजे आता मला लयच हलकं हलकं वाटून राहिलं बा. तर आता मी सांगतो मग त्याला, शांताराम भाऊले सांगतो मी असं असं तुम्ही सांगा म्हणून आता. आणि मग याला येऊ दे, अभिजितली येऊ दे, त्याच्याशी बोलू, तो काय म्हणते काय नाही, मग कोणत्या दिवशी भेटायचं कसं काय, आणि ते ठरवू मग पुढचं पुढं, नाही काय. तू पहिले आता नारायणला फोन करून दे.
हा ते करतो मी आता, नारायण गिराणले सारं फोन करतो मी, सारं सांगतो मी त्याला आता बरोबर कसं आहे काय आहे काय नाही. अं, बोलतो ना मी त्याच्या संग, सांगतो मी त्याला.
बरं बरं चालते चालते मग. चल मग आता मी जातो वावरात आणि चल करतो तू कामं करा आता. हां पाहू मग पुढं मग आता कसं काय ठरवायचं तर.
हा, आता ते सारं मी करतो आता, बरोबर करतो मी आता. हा आता मग कोणी ऐकणार नाही, मला समजलं आता सारं बिलकुल एका इकडून झाले आणि मी एका इकडे आहे आता. आता मी नाही म्हणून तर काही फायदाच नाही, मग कोणी ऐकणारच नाही. आणि बरोबर आहे, ते पोरगं मनानं घेऊन लग्न करून काही सांगताच नाही येत ना, काही नाही सांगतायत. हा ते त्या कुठपर्यंत पोहोचल्या त्याच्या गोष्टी काय त्यानं ठरवलंय बिलकुल तर काही सांगताच नाही येत. जाऊ शकते माझं पोरगं. हा तर ते करतो मी आता, सारं करतो मी आता बरोबर.